Dapoli येथील श्रीराम मंदिर प्रभुआळी येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री ramnavami अर्थात प्रभू श्रीरामांच्या जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून अर्थात गुढीपाडव्यापासून सुरू होणाऱ्या या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्रीराम मंदिर देवस्थान मंडळातर्फे यावर्षी प्रथमच एका मराठी दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. इंग्रजी कालगणनेनुसार ओळखले जाणारे हिंदूंचे सण यापुढे हिंदू कालगणनेनुसारच सर्वस्वृत व्हावेत या उदात्त हेतूने संपूर्णतः मराठी महिने असलेल्या या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलंय. 9 दिवस चालणाऱ्या या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये आपल्या अवीट वाणीने कीर्तन सेवा बजावणारे आणि आपल्या सुश्राव्य आणि भावमुग्ध कीर्तनाने संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय युवा कीर्तनकार कीर्तनचंद्र श्रीयुत श्रेयसबुवा बडवे यांच्या शुभ हस्ते आणि देवस्थान मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं. यावेळी श्रीराम मंदिर देवस्थानचे अध्यक्ष श्रीयुत प्रवीण मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
नमस्कार सर्वांना, हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सालबादप्रमाणे प्रभुवाळीमध्ये गेले कित्येक वर्ष ramnavami उत्सव साजरा केला जातो. गुढीपाडव्यापासून ते ramnavamiपर्यंत धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आज नववर्षाच्या निमित्ताने हिंदू दिनदर्शिका सोहळा येथे पार पडला. हिंदूंसाठी चैत्र महिन्यापासून सुरू होणारा आपला हा महिना, याचा आपण एक जे हिंदू नववर्ष सुरू होतं चैत्र महिन्यापासून, त्याचा आपण एक दिनदर्शिका येथे देवस्थानतर्फे छापलेली आहे. त्याचा आपण आज सोहळा येथे पार पडला. सर्व हिंदूंचे सण आणि चैत्र महिन्यापासून सुरू होणारा हे वर्ष हे आपण त्यामध्ये दर्शवलेलं आहे. यामध्ये महिलांसाठी रक्तदान शिबिर आहे, विष्णू याग आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. ramnavamiच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाची उपस्थित राहावे असे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
दापोलीतील या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याने धार्मिक आणि सामाजिक कार्यात स्वतःचे काही खास मापदंड निर्माण केलेले पाहायला मिळतात. अनेक धार्मिक उपक्रमांबरोबरच रक्तदान आणि आरोग्यविषयक शिबिरांचं आयोजन करून धार्मिकतेबरोबरच सामाजिक बांधिलकी दृढ करण्यात देखील या उत्सवातून प्राधान्य दिलं जात आहे. दिनांक 30 मार्च ते 7 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या जन्मोत्सव सोहळ्यासाठी अनेक धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं नियोजन केलं गेलं आहे. या अभूतपूर्व सोहळ्याला समस्त रामभक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्रीराम देवस्थान प्रभुआळीचे अध्यक्ष श्रीयुत प्रवीणजी मोरे यांनी केलंय. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.